प्रचारासाठी खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. घराघरात आमची आरती केली जात आहे, मानसन्मान भेटतो आहे. याचा म्हणजे ह्या मतदाराच्या प्रतिक्रियांवरूनच आमचा विजय नक्की आहे असं मला वाटतंय. मूलभूत प्रश्न तर भरपूर आहेत. माझी कुसुंबळे ग्रामपंचायत वगळता बाकीच्या ज्या 8 ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुविधांचं वाटप किंवा कामं तिथे झालेली नाही आहेत. तळागाळापर्यंत रस्ते, पाणी, लाईट ह्यासारख्या मूलभूत गरजा पोचल्या नाहीत अजूनपर्यंत. गेली कित्येक वर्ष ज्यांनी या जिल्हा परिषद मतदारसंघावर राज्य केलेलं आहे त्यांनी या मूलभूत सुविधांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे असं मला वाटतंय. आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी मी या जिल्हा परिषद परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करून या उमेदवारीद्वारे लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामुख्याने मी हा विचार करणार आहे. आणि त्यांच्या मूलभूत गरजा ज्या असतील म्हणजे रस्ते, पाणी, लाईट त्या प्रामुख्याने प्रथमतः मी सोडवणार आहे. या मतदारसंघात पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. तुम्ही बघायला गेलात तर शाबाज ग्रामपंचायतमध्ये आज कित्येक वर्ष शेका पक्षाची सत्ता आहे, पण तिथे एक दिवस आड करून फक्त 15 मिनिटं पाणी येतं आणि JSW सारखी चांगली कंपनी असताना देखील त्याचा फायदा त्या ग्रामपंचायतीतील लोकांना करता येत नाहीयेत. आणि त्या महिला भगिनी ज्या आहेत त्या अत्यंत त्रासलेल्या आहेत. कोणाला मणक्यांचे त्रास, कोणाला हाडांचे आजार झालेले आहेत. हे पाणी भरल्यामुळे त्यांना महिलांना खूप त्रास झालेला आहे आणि तो प्रामुख्याने प्रश्न मी पहिल्यांदा सोडवणार आहे. त्यांना चांगल्या प्रकारचा पाण्याची योजना मी तिथे राबवणार आहे शाबाज ग्रामपंचायतमध्ये. त्याचप्रमाणे तुम्ही बघायला गेलात तर ताडवागळे ग्रामपंचायतमध्ये देखील हा प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावत होता. त्या ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ 50 ते 40 वर्षानंतर आपण पाण्याचा प्रश्न पूर्णतः सोडवलेला आहे आणि वाडी वस्त्यांवर देखील पाणी चांगल्या प्रकारे आज चालू आहे. वाड्या वस्त्यांचं प्रमाण या जिल्हा परिषद मतदारसंघात खूप प्रमाणात आहे आणि तिथे मूलभूत गरजा बघायला गेलात तर आजपर्यंत पोचल्या गेलेल्या नाही आहेत. तुम्ही तिथले रस्ते बघाल, तिथली आरोग्य सुविधा बघाल तर एकदम कोलमडलेली आहे. त्याच्यामुळं ह्या प्रश्नांकडे जास्त प्रामुख्याने लक्ष देणं मला गरजेचं वाटतं, कारण आदिवासी समाज हा गरीब असल्यामुळे ते शहरात जाऊन आपल्यावर इलाज करता येईल असं त्यांच्याकडे सुविधा नसते. त्याच्यामुळं ग्रामीण भागात बघायला गेलात आदिवासी वस्ती पाड्यांमध्ये तर प्राथमिक आरोग्य केंद्र ही सुधारली गेली पाहिजेत आणि त्याचा फायदा ह्या तळागाळातील जनतेला नक्की होईल असं मला वाटतं. आमचे नेते आमदार महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून खूप प्रकारची कामं या मतदारसंघामध्ये झालेली आहेत. फक्त कुसुंबळे ग्रामपंचायत हातात घेऊन एवढी मोठी कामं करणं शक्य नाहीये. आमदार साहेबांच्या पाठिंब्यामुळे आज बघायला गेलात तर मोठे मोठे कामं या जिल्हा परिषदच्या मतदारसंघात झालेले आहेत. तुम्ही रस्ते बघाल, पाणी बघाल, लाईट बघाल, ही प्रामुख्याने सगळ्या सगळ्या ठिकाणी नाही पण काही ठिकाणी झालेली आहेत. पण मी जिल्हा परिषदेवर निवडून आल्यानंतर मी बाकीची राहिलेली प्रलंबित कामे नक्कीच पूर्ण करेन. आणि या महिलांच्या मार्फत तुम्ही बघायला गेलात तर माझ्या ग्रामपंचायतमध्ये कुठेही तुम्हाला पाण्याची कमतरता, रस्ते किंवा लाईट हे कुठंच तुम्हाला बघायला मिळणार नाही.
प्राथमिक आरोग्य केंद्र माझ्या ग्रामपंचायतमध्ये जे आहे चिखली म्हणून, तेही चांगल्या प्रकारे म्हणजे सुसज्ज केलेलं आहे आणि तिथं चांगल्या प्रकारे नागरिक त्याचा फायदा घेत आहेत. त्याचप्रमाणे महिलांना कुठेतरी विसावा मिळावा म्हणून त्यांची मी आज सलग 3 वर्ष महिलांसाठी एक ट्रिप आयोजित करत आहे आणि ती ट्रिप 2 दिवसाची असू दे, पण ते 2 दिवस त्यांचे सुखासमाधानाचे घालवत आहेत आणि आनंदात त्या 2 दिवसात ते सगळं म्हणजे सगळं दुःख विसरून त्या सहलीचा आनंद ते चांगल्या प्रकारे लुटत आहेत. आणि मी निवडून आल्यानंतर चांगल्यात चांगल्या प्रकारे महिलांना अजून प्रकारे चांगल्या त्या योजनांचा लाभ मिळवून देईन असं मी सांगते. तर जिल्हा परिषदच्या शाळा या बंद पडायच्या वाटेवर आहेत. तिथे जवळजवळ पटसंख्या तुम्ही बघायला गेलं तर 3 किंवा 4 अशी आहे. ती बघायला जाता माझ्या कुसुंबळे ग्रामपंचायतमध्ये मी या जिल्हा परिषद शाळांचा रूपरेखा देखावा सगळा बदलला आहे आणि जी रंगरंगोटी किंवा शाळेचं जे चांगल्या प्रकारे रूपांतर चांगल्या शाळेमध्ये झालेलं आहे, त्याच्यामुळं मुलांना शाळेत जायचा ओढ वाढलेला आहे. माझ्या जिल्हा जिल्हा परिषद मतदारसंघात म्हणजे कुसुंबळे जिल्हा परिषदच्या शाळांमधला चांगल्या प्रकारे पट वाढलेला आहे. त्याच प्रकारे बाकीच्या 8 ग्रामपंचायतीमध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडायच्या मार्गावर आहेत त्या पूर्णपणे पूर्ववत चालू करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मी मतदार बंधू भगिनींना एकच आवाहन करीन किंवा विनंती करीन की मी आज प्रथमतःच तुमच्या एक नवीन चेहरा म्हणून राजा केणींच्या माध्यमातून जनतेच्या समोर जात आहे. तर एक विकास काय असतो, विकास पुरुष काय असतो, त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही मला नक्कीच एक संधी द्या आणि तुमचं अनमोल मत मला येणाऱ्या 7 तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील दाबून विजयी करा.